आज खरंच आजचा दिवस आहे आणि आपण असंच या दिवसानिमित्त एकत्रित होतो. आपल्यामध्ये उपस्थित मान्यवर संजय सुतार साहेब, किरण कोहलीजी, प्रमोद पाटीलजी, अक्षय कोहलीजी, सर्व संस्थांचे पदाधिकारी, महिला, सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आजचा कार्यक्रम आपण नाचत गाजत या ठिकाणी साजरा केला आहे आणि असाच दरवर्षी आपण साजरा करत राहू. आणि आपण आज तिवर झाडाबद्दल किरण कोहलींनी काही माहिती दिली. खरंच की अशा पद्धतीने कायदे बनले ना तर हा तिवर झाड तोडणं हा खूप मोठा गुन्हा आजच्या कालामध्ये कायद्यानुसार आहे. त्याच्यामुळे आपली किनारपट्टी बरीच सुरक्षित आहे की जेणेकरून बिल्डर लोकांना या धनदांडगे लोकांना हे याची कत्तल करता येत नाही, याच्यावर गुन्हा होतो, याच्यावर त्यांच्यावर केसेस होतात आणि त्यांना अटक केली जाते. म्हणून आज आपण बघतोय की बऱ्याचशा किनारपट्टीवर अशी तिवर झाडं आहेत. त्या ठिकाणी आपली बरीच मासली पावसाळ्यामध्ये आसरा घेत असते, अंडी टाकत असतात आणि त्याचे प्रजनन होतं. तीच मासली आपल्याला आपल्या जाल्यांमध्ये भेटते. म्हणजे आपण हे आपले एक पोषक आणि आपल्याला पूरक असं तिवर झाड आहे ज्याच्या आपल्या जीवनामध्ये खूप महत्व आहे. आणि आपण असंच सर्व आज ज्या सर्व संस्था आपल्या मढ विभागातील एकत्रित आल्या आणि अशाच एकत्रित राहून आपण आपल्या समाजाला कशा पद्धतीने वाचवता येईल हे लक्ष दिलं पाहिजे. आता तुम्ही बघत असाल, इकडे बघा, ती लाईट पेटते. मागे आपण समुद्रामध्ये सर्वे आला होता, मढ भाटीचे सर्व लोक बोटी घेऊन गेले आणि ते सर्वे बंद पडला. आता हा काल परवा दिवशी परत ही रीग आलेली आहे. तर अशी या घटना जेव्हा होत आहेत, आता धारावी पुनर्वसन होत आहे, त्याचे 5-6 लोक आपल्या आक्सा गावामध्ये वसवणार आहेत. तुम्ही महिला गाडीने प्रवास करताय, पहाटे 3 वाजता, 4 वाजता, 5 वाजता घेऊन जाताय, तिकडे वस्ती वाढली, चोर वाढतील, कधी तुमच्या अंगावर दागिने असतात, त्या दागिन्यासाठी ते लोक तुम्हाला चाकू दाखवतील. तर त्याच्यासाठी आपण आंदोलन केलं आणि असलम शेख साहेब आपल्या सोबत राहिले, संजय सुतार साहेब आपल्या सोबत राहिले, आपले सर्व लोक सोबत राहून त्याला त्यांची मुलं झाली, कुटुंब वाढली, एका खल्याचे 2 भाग झाले, 3 भाग झाले, 4 भाग झाले. मासली सुकवण्यासाठी जागा नाही म्हणून आपण काही आपली मुलं रहेजासारख्या या टॉवरमध्ये सेक्युरिटी गार्डसाठी काम करायला लागली होती. परंतु हे जेव्हा चौथारे बनण्याचं काम चालू झालं आणि चौथारे बनले, जागा उपलब्ध झाली, त्या मुलांनी त्या नोकऱ्या सोडल्या, त्या दुकानं टाकली होती त्यांनी दुकानं सोडली, 2-3 फायबर असे प्रत्येक घरामध्ये आज आपल्या मासेमारीचा व्यवसाय सुरू झाला आहे. तर हे खूप अभिमानास्पद आहे. अशा विकास कामांसाठी काही लोक छोटी छोटी कारणं देऊन विरोध करत असतात.
तर मला त्यांना विनंती आहे की आपला विकास होणं गरजेचं आहे आणि अशी विकास कामं झाली तरच आपण पुढच्या आपल्या पिढीला चांगलं व्यवसाय देऊ शकतो, व्यवसायामध्ये त्यांना चांगलं पूरक असं वातावरण देऊ शकतो. म्हणून मी सर्वांना विनंती करेन की अशा विकास कामांना कधीही आडकाठी करू नका. काही समस्या असतील त्या आपण बसून सॉल्व्ह करू आणि त्या सोडवत जाऊ. मी एवढंच धन्यवाद देईन सर्वांना एकत्रित राहण्यासाठी. आणि आपला मच्छीमार समाज आज आपल्या हरबादेवी मंदिराला तुम्ही बघत असाल, जे इतिहास लिहिलेले आहे त्याच्यामध्ये 1232 सालचा इतिहास आहे. 1232, आज 2024 चालू आहे, म्हणजे जवळजवळ 800 वर्षापूर्वीचा इतिहास लिखित स्वरूपात आपल्या मंदिराचा भेटतोय. त्याच्या अगोदरपासून आपण या धर्तीवर हजारो वर्षापासून कोली समाज वावरत आहे. आपला मासेमारी धंदा हा करून आपलं उदरनिर्वाह चालत आहे. अजून हजारो वर्ष आपण टिकलो पाहिजे या ठिकाणी, म्हणून आपण एकत्रित राहून आजचे जे सरकारी लोक असतात, हे सगळे नेते लोक असतात, यांच्या बिल्डर लोकांना आपल्या जमिनी घशात घालण्यासाठी हे काम करत आहे. तर आपण एकजूट असो आणि आपण एकजुटीने लढा देणार तरच आपण टिकणार, असं मी सर्वांना आवाहन करतो. आणि आज जागतिक मच्छीमार दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द समाप्त करतो. धन्यवाद. आणि मी
माते की जय, माते की
जय.